नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि कुक विथ गौतमीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, I hope तुम्ही सर्व ठीक आहात. तर मित्रांनो, मी इथे आज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले ते म्हणजेच बनाना चिप्स. बनाना चिप्स बनवण्यासाठी खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये मी कृती दाखवलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर कुरकुरीत मार्केटसारखे अगदी सहजासहज क्रंची आणि क्रिस्पी असे चांगल्या पौष्टिक जे आहेत बनाना चिप्स इथे मी बनवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आणि झटपट असे हे चिप्स मी बनवले आहेत. तर व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता step by step method follow करा, जेणेकरून ही रेसिपी तुमची परफेक्टली बनेल. मार्केटमध्ये तुम्ही सहसा जे आहेत चाळीस ते पन्नास रुपये पाव जे आहे तिथे बनाना चिप्स घेत असतात, पण मी तुम्हाला सांगते मित्रांनो, इथे अर्धा पाव म्हणजेच अर्धा दहा रुपयाचे तीन केळे घेतलेले आहेत कच्चे आणि त्याचबरोबर मी याचे चिप्स बनवणार आहे. तर यासाठी आपल्याला करायचं आहे, सुरुवातीला केळे या साईडने दोन्ही साईडने कट करायचे आहे आणि मधून अशी चिरी पाडायची आहे. तर चीर अशी पाडली ना तर आपली जी केळीचे साल आहे ते व्यवस्थित निघण्यासाठी मदत होते. त्याला व्यवस्थित असं मेजरमेंटची गरज आहे, अदरवाईज काय होतं की मधला पार्ट जो आहे तो वेगळा होतो. तर तुम्ही बटाटा जसं सोलता तसं बटाट्यासारखं याला सोलू शकता मित्रांनो. तर मी इथे या प्रकारे जे आहे थोडं थोडं साल असं काढत गेलेले आहे. तर माझ्या बोटाला जरा मार लागला होता, तर त्यामुळे मला इथे साल काढण्यासाठी थोडासा त्रास झालेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला थोडंसं तेल लावा हाताला आणि व्यवस्थित असं जे आहे सोलून घ्या. जसं आपण बटाटा सोलतो त्याचप्रमाणे जे आहे केळी इथे एक एक करून सोलून घेतलेली आहे आणि स्वच्छ अशी पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे. तर तिथे आपण या प्रकारे जे आहे एकदम बारीक बारीक असे चिप्स बनवायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी इथे असे हाताने जे आहे चिप्स बनवले आहेत आणि सोबतच मी पाण्यामध्ये डायरेक्टली ॲड केलेले आहेत. हवं तर तुम्ही मीठ टाक मीठ घालून तुम्ही पाण्यामध्ये ॲड करू शकता, पण मी प्लेन वॉटरमध्ये ॲड केलेले आहे. तर आता एका वाटीमध्ये आपल्याला जे आहेत अर्धा कप जे आहेत पाणी घ्यायचं आहे, त्याचबरोबर एक चमचा मीठ आणि एक चमचा हळदी पावडर घेऊन मिक्स करून साईडला ठेवायचं आहे. तर जे आपण चिप्स जे आहेत पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत ते व्यवस्थित असे सुकवून घ्यायचे आहेत, म्हणजेच कपड्याने सुती कापडाने पुसून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला एक एक करून जे आहेत स्लायसेस यामध्ये ॲड करायचे आहेत आणि आपल्याला गॅस जो आहे स्लो नाही करायचा आहे, मीडियम फ्लेमवरती आपल्याला जे आहे चिप्स कुक करायचे आहेत. मीडियम टू हाय फ्लेममध्ये आपल्याला कुक करायचे आहेत. तर इथे मी सुरुवातीला जे आहे हाय फ्लेममध्येच कुक केलेलं आहे. आपल्याला वाटत असेल की जर कॉर्नर कॉर्नरने चिप्स जळू लागतात तर तेव्हा आपण मीडियम फ्लेम करू शकतो. तर इथे मित्रांनो आपल्याला व्यवस्थित असं जे आहे कुक करायचं आहे. तर आपले चिप्स जे आहे थोडेसे वरती तरंगू लागले की आपण एक चमचा जे आहे इथे हळदी पावडरचे जे पाणी बनवलं होतं मिठाचं ते यामध्ये ॲड करायचं आहे. सेंटरमध्ये किंवा साईडला ॲड केले तरी चालेल. आणि आपल्याला अजिबात ढवळायचं नाही, थोडीशी वाट पाहायची आहे. त्याच्यामध्ये बुडबुड्या येतात, पाणी आणि तेलाचे जे आहे कॉम्बिनेशन झाल्यावरती बुडबुड्या येतात. बुडबुड्या ज्या आहेत कमी झाल्यावरती आपल्याला समजून घ्यायचं आहे की आपले Chips जे परफेक्टली कुक झालेले आहेत. ते या प्रकारे जे आहेत आपल्याला एक एक करून जे आहेत Chips सर्व काढून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला जर का तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी. तर मित्रांनो, इथे मी एक टिश्यू पेपर घेतलेला आहे, त्यावरती हे Chips सारे असे काढलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे मी व्यवस्थित असे जे Chips इथे कुक केलेले आहेत. फक्त आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे Chips बनवताना की टेम्परेचर जे आहे तेलाचं एकदम कडक तेल असलं पाहिजेत आणि त्याच्यामध्ये आपण Chips ॲड केले की ते असे वरती तरंगू लागतात. तर थोडेसे आपल्याला असे वाटतात की ते कुक झालेले आहेत, पण ते कडक नसतात. असे वरती Chips जे आहेत तरंगू लागले आणि बुडबुड्या कमी झाल्या की समजायचं की Chips जे आहेत बनायला रेडी आहेत. लगेचच त्यामध्ये सेंटर पार्टवरती जे आहे एक चमचा हळदी आणि मिठाचं पाणी जे आहे ॲड करायचं आहे आणि बुडबुड्या येतात, त्यामुळे काय होतं की Chips जे आहेत Chips जे आहेत ते असे क्रिस्पी बनवू लागतात. तर तुम्ही पाहू शकता आपण पाण्या तेलामध्ये पाणी ॲड केल्यानंतर काय होतं की बुडबुड्या येतात, म्हणजे चटके बसतात. तर जे आहे तर चिप्सला देखील चटके बसतात आणि अशा प्रकारे जे आहेत क्रिस्पी असे आपले इथे Chips बनवून तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की घरात जरूर ट्राय करा, कारण की पावसाळ्याच्या सीझनमध्ये केळी तर अवेलेबल असतातच, कच्च्या काळ्या केळ्या सध्या मार्केटमध्ये खूप प्रमाणामध्ये अवेलेबल आहे. तुम्ही देखील परफेक्टली असे मार्केटसारखे Chips जे आहेत घरामध्ये सहसा बनवून मित्रांनो मुलांना खायला सर्व करू शकता, कारण की मुलं खूप डिमांड करतात की मला हे हवे ते हवे. बाहेरच्या वस्तू खाऊन मुलं आजकाल खूपच आजारी पडत आहेत, त्यांच्या लिव्हरवरती खूप परिणाम होत आहे. तर त्यापेक्षा तुम्ही घरच्या चांगल्या आणि शुद्ध तेलामध्ये अशा प्रकारच्या ज्या आहेत वस्तू डिमांड करत असतील तर तुम्ही घरामध्ये त्यांना सर्व करू शकता. तर बनाना चिप्स जे आहेत घरामध्ये शुद्ध तेलामध्ये बनवलेले तुम्ही पाहू शकता गोल्डन आणि क्रिस्पी झालेले आहेत. तर तुम्ही तुम्ही चेक करू शकता मित्रांनो की हे दिसण्यावरूनच एवढं छान वाटतं, तर खायला खूपच उत्तम आणि एकदम फ्रेश होते. तर I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर असाच सपोर्ट तुमचा माझ्या चॅनलला राहू द्या आणि नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर जरूर प्रेस करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, एवढी रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, तर एक लाईक आणि शेअर तर बनतोच मित्रांनो. केळाच्या पानाची डिझाईनमध्ये मी केळ्याचे Chips जे आहेत तिथे सर्व केलेले आहेत. तर डेकोरेशन खूपच छान वाटत आहे, साधं आणि सिंपल आहे. आणि इथे ह्या छोटूला हात आहे माझ्या मुलाचा, त्यांनी Chips असे घेतलेले आहेत. मी व्हिडिओ बनवत असताना त्यांनी Chips काढून घेतलेले आहेत आणि तो लगेचच खायला लागला. तर तुम्ही पाहू शकता त्याची उत्सुकता. तर अशाच प्रकारे तुम्ही बाहेरच्या वस्तू न देण्यापासून त्या घरच्या वस्तू त्यांना सर्व करा, जेणेकरून ते डिमांड नाही करणार. तर आजसाठी एवढंच मित्रांनो, बाय बाय, टेक केअर.